मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज जे आपणास माहिती देत आहे ते पेरू या वनौषधीबद्दल माहिती देत आहे. पेरूचे फळ अत्यंत गुणकारी आहे की या याने बद्धकोष्ठता नष्ट होते. अर्धवट कच्चे फळ जर खाल्ले आणि याच्यात भरपूर सी जीवनसत्व असते, त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. त्याचप्रमाणे या या पानाचा उपयोग आपण चावून जर दाढीखाली ठेवल्या दाढदुखी थांबते. आता हे जे हे फळ आहे, हं, त्याचप्रमाणे हे जे याचे जे लाकूड आहे, हां, हे हे पूर्वीच्या काळी बंदुकीच्या बटा बटासाठी वापरत होते. अशा या बहुगुणी वनौषधीची मा या पेरूची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.